आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
भोसे येथील बोगस पाईपलाईनची रक्कम परस्पर हडपण्यात आल्याबाबतची तक्रार ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेकडे केली आहे. याबाबतची गंभीर दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांनी संबंधित विभागाकडून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. भोसे गावासाठी 3 पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी आणले आहे. हायवेच्या कामांमुळे यापैकी 2 पाईपलाईन काढण्यात आल्या होत्या. ती पाईपलाईन पुन्हा नव्याने हायवे ऑथॉरिटीने द्यावयाचे होते. तसे न करता परस्पर संबंधित ठेकेदार, हायवे अथॉरिटी आणि जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने पाईपलाईन न टाकता सुमारे 91 लाख रुपये संबंधित कंपनीकडून उचलल्याचा धक्कादायक प्रकार ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीनंतर उघडकीस आला आहे. या बोगस पाईपलाईन प्रकरणाचा पर्दाफाश केल्यानंतर जिल्हा परिषदेसह संबंधित विभाग खडबडून जागा झाला आहे.
सांगू काय? माझं नाव सुरेश शामराव भोसले, माझं गाव भोसे. मी सामाजिक कार्य करत असतो. सामाजिक कार्य करत असताना माझ्या असं निदर्शनास आलं की भोसे गावचं जे ग्रामपंचायत अंतर्गत जे पाईप ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्यामार्फत जे पाण्यासंदर्भात जे कामकाज चालू झालं, त्यासाठी भारत निर्माण योजना एक आली होती. त्या योजनेची पाईपलाईन आपल्या भोसे गावामध्ये झाली होती आणि ग्रामपंचायतीची एक पाईपलाईन होती. ती पाईपलाईन अशा दोन पाईपलाईन केल्या होत्या. दोन पाईपलाईन ज्या जुना जो रस्ता होता पंढरपूर मिरज पंढरपूर हा रस्ता, त्या 166 क्रमांकच्या रस्त्यामध्ये जुना रस्ता खराब झाल्यानंतर ती पाईपलाईन खराब झाली. त्यामुळं नवीन रस्ता करत असताना DBL company यांनी ती पाईपलाईन दुरुस्त करून द्यायची होती आणि ती पाईपलाईन दुरुस्त केली नाही. असं केली असं दाखवलं, म्हणजे काही ठिकाणी पाईप घातल्या, काही ठिकाणी नाही घातल्या, परत त्या खराब झाल्या. परंतु दुरुस्त करून देणं किंवा पाईपलाईन पूर्ण करून देणं ही त्यांची जबाबदारी असताना ती दिली नाही. परंतु सांगली जिल्हा परिषदेचा ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आहे, त्यांनी कंप्लेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे, पाईपलाईन पूर्ण झालेली आहे असं ते दाखवलेलं आहे. आणि रस्ता प्राधिकरण पण ग्रामपंचायतीला एक पत्र दिलेलं आहे की सदर पाईपलाईन ही जिल्हा परिषदेकडं सुपूर्द केलेली आहे किंवा हँडओव्हर केलेली आहे. परंतु प्रत्यक्षात तशा पद्धतीचं ग्रामपंचायतीला कळवणं अपेक्षित होतं. ग्रामपंचायतीला काहीही कळवलेलं नाही. ग्रामपंचायतीला कोणतीही सूचना न देता ही पाईपलाईन पूर्ण केलेली आहे. आणि यामध्ये मी जी माहिती अधिकारामध्ये माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर मला असं निदर्शनास आलं की या दोन्ही पाईपलाईनची एकूण रक्कम 91,44,709 इतकी रक्कम काढलेली आहे आणि ह्या रकमेचा माझ्या मते अपहार झालेला आहे. मग माझं अशी मागणी होती की ही रक्कम ग्रामपंचायतीला मिळावी, त्यातून ग्रामपंचायत पाईपलाईन करून घेईल, अन्यथा ती पाईपलाईन आम्हाला पूर्ववत दुरुस्त करून किंवा हाय तशी पाईपलाईन पूर्ण करून द्यावी, यासाठी माझी मागणी आहे. आणि विभागनिहाय दक्षता समिती जी असते जिल्हा परिषदेला, त्याच्याकडे माझी तक्रार पण आहे आणि तक्रारीच्या अनुषंगाने पाठपुरावा सुरू आहे, त्याला यश येईल अशी माझी आशा आहे.